नमस्कार मंडळी, ऐका हा आवाज वसंत ऋतूची चाहूल देणारा, मन प्रसन्न करणारा. झाडांना नवी पालवी फुटते, आंब्याला मोहर येतो आणि सगळीकडे एक छान उत्साह संचारतो. पण हा इतका गोड आवाज नेमका आहे तरी कोणाचा? चला, आजच्या या भागात आपण निसर्गाच्या याच गोड गायकाबद्दल जाणून घेऊया. हा आवाज म्हणजे आपल्या भारतातल्या सगळ्यात ओळखीच्या आवाजांपैकी एक आहे, नाही का? म्हणजे बघा, इतर पक्षी कदाचित लगेच ओळखता येणार नाहीत, पण हा सूर ऐकला की कोणीही सहज सांगेल. त्याचा आवाज तर आपल्याला तोंडपाठ आहे, पण तो स्वतः मात्र आपल्याला क्वचितच दिसतो. झाडांच्या दाट गर्दीत लपून आपलं संगीत ऐकवणारा हा कलाकार आहे तरी कोण? तर मंडळी, हा आहे Asian Koel, म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका कोकीळ पक्षी. त्याचा आवाज जितका प्रसिद्ध आहे तितका तो स्वतः नाही. म्हणूनच चला आज या गायकाची जरा जवळून ओळख करून घेऊया. तुम्हाला माहितीये, कोकीळ पक्षामध्ये नर आणि मादी दिसायला अगदी वेगवेगळे असतात. जो नर कोकीळ असतो तो एकदम चमकदार काळ्या रंगाचा असतो आणि त्याचे डोळे तर लाल भडक असतात. याच्या अगदी उलट मादी मात्र करड्या रंगाची असते आणि तिच्या पूर्ण अंगावर पांढरे ठिपके असतात. निसर्गाची ही किमया खरंच खूप सुंदर आहे. आता या पक्षाबद्दल काही इंटरेस्टिंग गोष्टी पाहूया. कोकीळ साधारणपणे पंचेचाळीस सेंटीमीटर लांब असतो, म्हणजे जवळपास आपल्या कावळ्याच्या आकाराचा. विशेष गोष्ट म्हणजे तो झारखंड राज्याचा राज्यपक्षी आहे आणि निसर्गात त्याचं आयुष्य साधारणपणे बारा ते पंधरा वर्षांचं असतं. आता कोकीळ फक्त त्याच्या गोड आवाजासाठीच नाही ओळखला जात, तर त्याची अजून एक बाजू आहे. ती म्हणजे त्याच्या पिल्लांना वाढवण्याची एक अनोखी आणि खूप हुशार पद्धत. चला, त्याच्या आयुष्याची ही दुसरी तितकीच रंजक बाजू बघूया. लहानपणापासून आपण एक गोष्ट हमखास ऐकत आलोय की कोकीळ कधीच स्वतःचं घरटं बांधत नाही. पण असं का? निसर्गाने त्याला ही अशी वेगळी सवय का दिली असेल? काय वाटतं? तर या त्याच्या अनोख्या सवयीला शास्त्रीय भाषेत ब्रूड पॅरासिटिझम असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर परजीवी प्रजनन, म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहणे. या प्रक्रियेत काय होतं तर कोकीळ पक्षी स्वतः घरटं बांधण्याच्या त्रासात पडत नाही, तो आपली अंडी थेट दुसऱ्या पक्ष्यांच्या घरट्यात घालतो. ही निसर्गाने त्याला जगण्यासाठी दिलेली एक खास युक्ती आहे. आता ही गंमत घडते कशी ते पाहूया. सगळ्यात आधी मादी कोकीळ योग्य संधी शोधते आणि कावळ्यासारख्या दुसऱ्या पक्षाच्या घरट्यात गुपचूप आपली अंडी घालून येते. मग तो बिचारा यजमान पक्षी म्हणजे कावळा ती अंडी स्वतःचीच आहेत असं समजून प्रामाणिकपणे उबवतो. आणि शेवटी जेव्हा त्या अंड्यांमधून कोकिळची पिल्लं बाहेर येतात तेव्हा तो पालक त्यांना स्वतःच्या पिल्लांप्रमाणेच खाऊ पिऊ घालून मोठं करतो. आहे की नाही हुशारीने आखलेली योजना? चला, आता कोकिळच्या या हुशार पण थोड्याशा परजीवी बाजूच्या पलीकडे जाऊन त्याची एक दुसरी ओळख पाहूया.
तो केवळ एक गायकच नाही, तर तो जंगलाचा एक खरा मित्रसुद्धा आहे. कोकीळ हा प्रामुख्याने एक फळ खाणारा पक्षी आहे. त्याचा आहारात जवळपास पंच्याऐंशी टक्के वाटा हा फळांचाच असतो. त्याला जांभूळ, वड, अंजीर, पिंपळ यांसारखी रसाळ फळं खायला खूप आवडतात. उरलेल्या पंधरा टक्क्यांमध्ये तो कधीतरी लहान कीटक आणि अळ्या खातो, पण त्याचा मुख्य आहार म्हणजे फळं. आणि इथेच तो निसर्गासाठी एक खूप मोठं काम करतो. तो आहे जंगलाचा एक छोटासा माळीच जणू. फळं खाल्यानंतर तो त्यांच्या बिया विष्ठेमार्फत जंगलभर पसरवतो. यालाच बीज प्रसार असं म्हणतात. त्याच्या या सवयीमुळं नवीन झाडं उगवतात आणि जंगल वाढायला, घनदाट व्हायला खूप मोठी मदत होते. दोन वेगवेगळ्या ओळखी असलेला. एका बाजूला तो निसर्गाचा गोड गायक आहे, ज्याचा आवाज ऐकून आपलं मन प्रसन्न होतं, आणि दुसऱ्या बाजूला तो एक हुशार परजीवी आहे, जो आपल्या पिल्लांना वाढवण्यासाठी निसर्गाच्या नियमांचाच अनोख्या पद्धतीने वापर करतो. मग त्याला काय म्हणायचं? निसर्गाचा एक अद्भुत गायक की एक हुशार परजीवी? मला वाटतं तो दोन्ही आहे. आणि हेच तर निसर्गाचं खरं सौंदर्य आहे, नाही का? इथे प्रत्येक जीवाला जगण्यासाठी एक वेगळी, अनोखी कला दिलेली आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा आपल्या कानावर कुहू कुहू हा आवाज पडेल, तेव्हा फक्त त्या गोड सुरांनाच नाही, तर या सुंदर आणि हुशार गायकाच्या संपूर्ण कहाणीला एकदा नक्की आठवा. आशा आहे की आपल्याला कोकीळ पक्षाबद्दलची ही माहिती आवडली असेल. आपल्या सभोवतालच्या पक्ष्यांबद्दल आणि निसर्गातील अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.